ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येत्या रविवारी डोंबिवलीत प्रकटणार तिरुपती बालाजी. तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्यामाध्यमातून श्री श्रीनिवास कल्याण महोत्सवाचे आयोजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार राहणार उपस्थित. तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव डोंबिवली कल्याण शीळ रोडवरील प्रीमियर ग्राउंडवर आयोजित करण्यात आला आहे. याबाबत आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. या कार्यक्रमात बोलताना श्रीकांत शिंदे यांनी अनेक नागरिकांना वेळेअभावी, पैसेअभावी तिरुपतीला जाऊन दर्शन घेता येत नाही, त्यामुळे नागरिकांना तिरुपती बालाजीची अनुभूती घेता यावी, दर्शन घेता यावे यासाठी या कार्यक्रमाचे डोंबिवलीत आयोजन केल्याचे सांगितले. 25 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून रात्री 10:30 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार असल्याची माहिती श्रीकांत शिंदे यांनी आज दिली.
यावर्षी तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने डोंबिवलीमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याचं नाव आहे श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही या ठिकाणी करतोय आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024मध्ये या ठिकाणी होतोय. सकाळी 6:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी 6:30 वाजल्यापासून विविध कार्यक्रम जे आहेत, सेवा ज्या आहेत या त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्याच्यामध्ये सुप्रभातम असेल, तोमाल सेवा असेल, अर्चना असेल, अभिषेक असेल देवाचा, त्याचबरोबर 3 ते 5 याच्यामध्ये भव्य शोभायात्रा असेल आणि सायंकाळी 6 वाजल्यापासून कल्याण महोत्सव म्हणजे तिरुपती बालाजी देवाचं जे आहे हा लग्न सोहळा जो आहे हा त्या ठिकाणी पार पडणार आहे. याच्यासाठी हजारो लाखो भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम अशा सगळ्या भाविकांसाठी केलेला आहे जे तिरुपतीला थेट त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, वेळेअभावी, पैशाअभावी, आणि त्याच्यासाठी जे आहे हे तिरुपती देवस्थानाकडून ही खास सेवा जी आहे ती या ठिकाणी दिली गेलेली आहे. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जी आहेत या सेवेसाठी, या पूजेसाठी या ठिकाणी आले पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून हा कार्यक्रम देखील जो आहे तो भव्य दिव्य होईल आणि आपल्या सगळ्यांना एक देवाची सेवा करण्याची एक सुवर्ण संधी जी आहे ती त्या ठिकाणी प्राप्त होईल.
मी लोकांना एक आवाहन करतो की आम्ही एक नंबर फ्लोट केलेला आहे, टोल फ्री 7875567567, 7875567567 या नंबरवरती जे आहे ते आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे. हा मिस कॉल दिल्यानंतर जो आहे तो आपल्याला एक मेसेज येईल, त्याच्यामध्ये लिंक येईल, त्या लिंकवरती जाऊन आपण रजिस्टर केलं की आम्हाला माहिती पडेल की आपण जो आहे तो या कार्यक्रमाला वेगवेगळ्या भागातून ज्या ठिकाणी येत आहेत, जेणेकरून आम्हाला बसची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्टची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी करू शकतो. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पवित्र कार्यामध्ये जे आहे हे यामध्ये सहभागी व्हा. या ठिकाणी या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.